नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुनी जीन्सची पॅन्ट आहे आणि माझ्याकडं साडी पडलेली आहे अर्धी, असंच काहीतरी शिवून साडी पडलेली होती अर्धी, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे पायाकडचा भाग असतो बघा तो सरळ, तो आपण या ठिकाणी कट करून घेतला आहे. पॅन्ट छोटीच आहे, मोठी असेल तर मग तुम्ही अंदाजाने एक चौकोन आपण कट करून घ्यायचा आहे. याचं माप पण तुम्हाला दाखवते अगोदर बघा व्यवस्थित जे आपली शिलाई वगैरे असेल कडते एकदम जाड असतं. तर बघा या ठिकाणी आपण जे कड आहेत ना ते व्यवस्थित असे कट करून घेऊ, कारण त्याच्यावर जास्त जाड असतं ते आणि सुई वगैरे पण तुटू शकते, म्हणून आपण हे शिलाईचं आहे जाड ते व्यवस्थित कट करून घेतो. खालचं बॉटम बी कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपला एक म्हणजे एक असा आयताकृती कापड आहेत ना जॉईंट झाल्यानंतर तयार होईल. आता याची जी लांबी आहे ती तुम्हाला दाखवते, बावीस इंच लांब आहे, म्हणजे जॉईंट केल्यानंतर आपलं एकवीस इंच होईल. रुंदी आहे तेरा इंच आहे. अशा पद्धतीने आपण बघा एक आपल्याला मोठा असा एक आयताकृती कापड आहेत ना तो जीन्स पॅन्टचा आहेत ना त्याचा तयार करून घ्यायचा आहे बेससाठी. बघा असे व्यवस्थित सरळ आपण कट करून घेऊ. आता इथं आपण साडी घेतली आहेत ना तर साडी बघा मी अशी व्यवस्थित घडी करून ठेवली आहे, म्हणजे आपण पट्ट्या वगैरे कट करण्यासाठी एकदम सोपं जातं. तर चला आता आपण बघा इथं अंदाजानुसार पट्ट्या कट करणार आहोत चार ते पाच इंचाच्या. बघा अशा पद्धतीने आपल्याला पाच पाच इंचाच्या पट्ट्या आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी बघा व्यवस्थित असे सरळ कट करून घ्यायचे. एकदम सावकाशपणे असं व्यवस्थित कट करायचं, म्हणजे आपली साडी आहेत ना पातळ असती, पदर खालती वरती होतात ना, त्याच्यामुळे व्यवस्थित हात ठेवायचा आणि कट करून घ्यायचे. तर आता मी सर्व पट्ट्या कट करून घेते. यानंतर आपण स्टिचिंग बघणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपल्या पट्ट्या आहेत ना ते व्यवस्थित कट झाले आहेत. चला आता सर्वात अगोदर काय करायचं आपण बघा हे पॅन्टचे दोन भाग होते ना ते व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आहे.
इथं बघा आपण शिलाई मारून घेतली आहे. त्याच्यावरती एक दाब टीप देऊन घेऊ. इथं दाब टीपसुद्धा आपण देऊन घेतली आहेत. आता इथे व्यवस्थित फोल्ड करायचं म्हणजे व्यवस्थित तयार होईल सारखं सगळीकडून, खालती वरती जे होतं ना आपलं ते व्यवस्थित बघा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हे करून घेतलं आहे. आता या पट्ट्या आहेत ना या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि पूर्ण या पट्टीला आपल्याला शेवटपर्यंत सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. थोडासा कॅमेरा साईडला गेला पण समजून दिसतं बरोबर. बघा अशा पद्धतीने आपण पट्टी आहेत ना ती फोल्ड करून सरळ शिलाई मारून घेतली आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही मधोमध फोल्ड करून बघा दोन्ही साईडने, तशी पण शिलाई मारली तरी पण चालेल. पण मी बघा अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला बघा ही पट्टी आहेत ना कशाच्या तरी साहाय्याने पलटी करून घ्यायची आहेत व्यवस्थित. एका साईडने तुम्ही शिलाई पण मारून घेऊ शकता. स्क्रूड्रायव्हर वगैरे असतो ना मोठा, त्याच्याने बघा ही पट्टी आहेत ना व्यवस्थित पलटी करून घ्यायची आपल्याला. बघा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची एका साईडने त्रिकोणमध्ये. इथं मग अशा पद्धतीने टाकायचे आहे. मी एक मोठं हे घेतलं आहे, याच्याने एकदम सोपं होतं. शिलाई मारून घेतली का एकदम सोपं होतं. आता बघा अशी तार आहे ती काढून घेतली मी व्यवस्थित. आपल्याला अशाच पद्धतीने सर्व पट्ट्या आहेत ना ते आपण हे करून घ्यायचे आहे. आपल्याकडे जुन्या साड्या वगैरे भरपूर अशा पडलेल्या असतात बघा, त्याचा वापर करू शकते अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने मी सगळ्या पट्ट्या आहेत ना त्या तयार करून घेते. नंतर बघा आपण अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहे, आपल्याला पाहिजे तेवढ्या जवळ किंवा लांब अशा पद्धतीने. तर आता पूर्ण पट्टी आपण याची फ्रिल तयार करून घ्यायची आपल्याला. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर फ्रिल तयार करून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट मधोमध फोल्ड करून शिलाई मारली ना तरी पण चालेल बघा.
बघा किती सुंदर आहे फ्रिल आपली, अशी तयार केली तर फिनिशिंग छान येते अशा पद्धतीने जर केलं तर. चला तिथं फ्रिल आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा, व्यवस्थित कडेला ठेवायचे आहेत. जसं आपलं आयताकृती आहेत ना तसे आपल्याला बघा फ्रिल कडेकडे अशी जॉईंट करत चालायचे आहे. चला आता अशी पूर्ण फ्रिल बघा आपण जॉईंट करून घेऊ. आता या ठिकाणी बघा आपले पूर्ण फ्रिल वगैरे जॉईंट करून सुंदर अशी पायपुसणी तयार झाली आहेत. कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ टाकाऊपासून टिकाऊ आपल्या चॅनलवरती अपलोड होतात. धन्यवाद.